आपण पाहताय Maharashtra Khabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यानंतर आता भाजपकडून नव्यानं सरकार स्थापनेची तयारी केली जाते. काही दिवसांपूर्वीच एनडीएचा घटक पक्ष असलेला संयुक्त जनता दलानं आणि तेलुगू देसम पार्टी पक्षानं भाजपला आपला पाठिंबा जाहीर केला. त्यामुळे आता लवकर नरेंद्र मोदी पंतप्रधान पदाची शपथ घेणार आहेत. दरम्यान निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर विरोधकांची इंडिया आघाडी सत्ता स्थापनेची चाचपणी करत आहे असं सांगितलं जात आहे. प्रत्यक्षात मात्र इंडिया आघाडीनं विरोधी बाकावर बसण्याची भूमिका घेतली आहे. असं असतानाच आता उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी सूचक विधान केलंय. त्यांच्या या विधानाचे अनेक अर्थ काढले जात आहेत. मोदी म्हणायचे की मी काँग्रेसमुक्त भारत करणार, पण आम्ही सर्वांनी मिळून बहुमतमुक्त भाजप करून दाखवलं, तरी देखील ते सरकार स्थापन करायला जात आहेत. लोकशाहीची ही विटंबना आहे असा टोला राऊत यांनी केलाय.
आपण पाहताय Maharashtra Khabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.